दिव्यांगांनी न्यूनगंड न बाळगता धैर्याने सामोरे जावे, डॉक्टर स्वाती पाटील. आस्था अपंग संस्थेत शैक्षणिक साहित्य वाटप, डॉक्टर स्वाती पाटील यांच्याकडून दिव्यांगांना प्रोत्साहन. दिव्यांग व्यक्तींनी शिक्षणाच्या बळावर स्वावलंबी होऊन जीवनातील आव्हानांना धैर्यानं सामोरं जावं, असं आवाहन संजीवनी मल्टीपर्पज फाउंडेशनच्या सचिव डॉक्टर स्वाती पाटील यांनी केलेलं आहे. शाहूवाडी येथील आस्था अपंग संस्थेत आयोजित गरजू दिव्यांग विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रमात त्या प्रमुख पाहुण्या म्हणून बोलत होत्या. आणि यावेळी बोलताना सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक विलास भोसले यांनी आस्था संस्थेच्या उपक्रमाचं कौतुक केलं. ते म्हणाले की आस्था संस्थेचे कार्य समाजासाठी प्रेरणादायी असून ते वाखाणण्याजोगं आहे. संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक बाजीराव वारग यांनी उपस्थितांना संस्थेच्या सामाजिक कार्याची माहिती दिली. या प्रेरणादायी सोहळ्यात मान्यवरांच्या हस्ते गरजू दिव्यांग विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला संस्थेचे सल्लागार BS Patil, Manisha Patil, Lalita Patil, Kalavati Yelankar, आस्था संस्थेचे संपर्क प्रमुख लक्ष्मण भेडसे, रंगराव ढोके यांच्यासह अनेक दिव्यांग विद्यार्थी आणि त्यांचे पालक उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Shahuwadi.